काही पदार्थ असे असतात की कधीही द्या, खायला कोणी नाही म्हणत नाही. इथे काही बोलण्याआधीच पाहूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर आज आपण मस्त अशी पाणीपुरी बनवत आहोत, तेही अगदी बाजारमध्ये मिळते ना त्या पद्धतीची. बनवायला एकदम सोपी आहे आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण बनवताना काही टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे पाणीपुरी जी आहे ना एकदम बाजारमध्ये मिळते ना त्या पद्धतीची मिळेल. पाणीपुरीची सगळी रेसिपी आपण एकदम स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत सफेद वाटाणे रगड्यासाठी. तर इथे वाटाणे व्यवस्थित भिजणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आपला रगडा जो आहे ना एकदम सॉफ्ट असा बनेल. कमीत कमी चार ते पाच तास तरी भिजत ठेवणं आवश्यक आहे. तर हे वाटाणे व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर हा रगडा जो आहे ना कुकरमध्ये तुम्ही बनवू शकता मोकळा, किंवा कुकरच्या भांड्यामध्ये असा हा बनवू शकता. तर मी सगळे वाटाणे जे आहेत ना कुकरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहे. याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी घातलेलं आहे, वाटाणे बुडून थोडंसं वरती राहील इतपत. आता यामध्ये टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि पाऊण चमचा याच्यामध्ये हळद पावडर टाकलेली आहे. कलर चांगला येईल, सगळं मिक्स करून घेऊया. आता हा जो रगडा शिजवण्यासाठी मी चार शिट्ट्या, एक हाय फ्लेमवर आणि राहिलेल्या तीन ज्या आहेत ना मीडियम टू लो फ्लेमवर ठेवणार आहे गॅस, आणि त्यावर हा शिजवून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असा रगडा शिजला जाईल. रगडा कुकरला शिजवून होतपर्यंत आपण पाण्याची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण गोड पाणी बनवून घेऊया. गोड पाण्यासाठी आपल्याला चिंच लागणार आहे, तर चिंच इथे घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आणखी एक साहित्य वापरणार आहे, ते म्हणजे खजूर. इथे दहा ते बारा खजूर घेतलेले आहे, बिया काढून घेतलेले आहे आणि आता हे स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर हे गरम पाण्यामध्ये आठ ते दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. हे भिजत आहे तोपर्यंत हिरव्या चटणीची देखील तयारी करून घेऊया. हे पाण्यामध्ये भिजलं म्हणजे काय व्यवस्थित असं बारीक एकदम मिक्सरमध्ये वाटलं जाईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर केलेलं आहे आणि चांगलं असं बारीक होतपर्यंत हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. या पद्धतीची एकदम बारीक अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे ना गाळून घ्यायचं आहे, म्हणजे काय मोठे पीसेस वगैरे राहिले असतील तर ते सगळे गाळून निघतील. आता हे थोडंसं पाणी टाकून वरती वरती असं हे पुन्हा चमच्याने असं हे फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे चोथा चोथा जो आहे ना वरती राहील आणि हा टाकून द्यायचा आहे, म्हणजे एकदम एक गाळलेलं पाणी या भांड्यामध्ये येईल. तर गोड पाणी बनवण्यासाठी मी गूळ आणि खजूर वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर फक्त तुम्ही गूळ वापरून बनवू शकता, खजूर स्किप केलं तरी चालेल. तर आता हे सगळं पाणी गाळलेलं आहे, याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. यामध्ये अजून साहित्य टाकणार आहे, त्यामुळे पाण्याची चव जी आहे ना एकदम मस्त अशी येते. तर इथे वन फोर टीस्पून आमचूर पावडर टाकलेली आहे, काळं मीठ टाकलेलं आहे, साधं मीठ, सुंठ पावडर, भाजलेली जिरा पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे सगळं साहित्य या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गोड पाणी जेव्हा आपण घरी बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये फक्त आपण टाकत असतो लाल तिखट, जिरे पावडर टाकत असतो, पण त्याचबरोबर थोडंसं चटपटीत असं हे पाणी हवं असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये काळं मीठ टाकलं आणि सुंठ जर टाकली ना तर स्पेशली सुंठेमुळे या पाण्याची चव जी आहे ना खूप छान अशी येते.
तर मिक्स करून झालेलं आहे आणि आता हे गॅसवर ठेवलेलं आहे, गूळ वितळेपर्यंत कंटिन्यू असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे या पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. तर सगळा जो कच्चेपणा आहे ना गुळाचा वगैरे सगळा निघून जायला हवं. खजूर पण टाकलेले आहे, चिंच आहे, सगळं व्यवस्थित असं शिजायला लागायला पाहिजे. त्याच्यामुळे चांगलं उकळी आल्याच्या नंतर येतपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं उकळी यायला लागल्यावर कलर पाहू शकताय, एकदम चेंज झालेलं दिसत आहे, एकदम मस्त असा कलर या पाण्याला यायला लागलेला आहे. तर असं चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे मध्ये मध्ये आणि पाण्याला आपोआप इथं थिकनेस यायला लागेल. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. इथे पाहू शकताय कलर देखील एकदम बाहेर असतो ना तसा आलेला आहे. पाण्याचा घट्टसरपणा देखील पाहू शकताय. अजून थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये अजून घट्टपणा थोडासा येईल. त्यानंतर आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं आहे, आपल्याला किती थिकनेस हवा आहे त्याप्रमाणे. आता हे थंड होत आहे तोपर्यंत तिखट पाण्याची तयारी करूया. जेव्हा आपण चिंच वगैरे भिजायला घालतो ना कुकर लावल्याच्या नंतर, त्यावेळेसच सगळी तयारी करून घ्यायची. म्हणजे हे पाणी आधी बनवून घ्यायचं, ते थंड होतपर्यंत आपलं तिखट पाणी देखील तयार होईल. तर तिखट पाण्यासाठी इथे स्वच्छ धुवून निवडून पुदिना घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे. इथं पुदिन्यापेक्षा कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे मी. त्याचबरोबर इथं आल्याचा एक इंच आल्याचे असे तुकडे करून टाकले, साल काढून टाकू शकता किंवा असंच टाकलं तरी चालेल.
टाकलेले आहेत.
त्यानंतर आपल्याला तिखट किती हवं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. थोडंफार झणझणीत असं पाणी जे आहे ना ते चवीला छान लागतं. आणि यामध्ये एक न विसरता एक पदार्थ टाका, पाच ते सहा काळ्या मिऱ्या नक्की आवर्जून टाका. तिखटपणा असतो काळ्या मिरीला, चव जी आहे ना पाण्याची खूप मस्त अशी येते. आता हे सगळं साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना इथं थंड पाण्याचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण जे आहे ना असं हिरवंगार असं तयार होईल. जास्त कोथिंबीर गरम झाली वाटताना तर काळपट कलर होतो, तर म्हणून थंड पाण्याचा किंवा आईस क्यूबचा वापर करायचा आहे. आता हे वाटल्याच्या नंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर इथं असे वरती पाणी टाकून पुन्हा पुन्हा हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरती वरती फक्त चोथा राहिला जाईल, एकसारखं पाणी गाळलं जाईल. त्याचबरोबर ह्या चोथामध्ये जास्त तिखटपणा असतो तर तो देखील खाताना जाणवणार नाही. किंवा हे चटणी जर अशीच वाटून ठेवायची आणि ज्यावेळी तुम्हाला पाणी बनवायचं असेल त्यावेळी सगळे साहित्य मिक्स करून आपलं पाणी आपण झटपट बनवू शकतो. आता या गाळलेल्या पाण्यामध्ये काही साहित्य ॲड करणार आहे ज्यामुळे पाण्याची चव एकदम मार्केटसारखी येईल. तर एका डब्यामध्येच मी हे गाळून घेतलेले आहे. साधारणतः दीड ते दोन लिटर पाणी आपण बनवत आहोत. तर इथं पाव चमचा मी इथं हिंग टाकलेला आहे, हिंग नक्की टाका. अर्धा मोठा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे, चव छान येते. त्यानंतर चटपटीत टेस्टसाठी पाव चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि दीड चमचा इथे पाणीपुरीचा मसाला टाकलेला आहे, रेडीमेड आपल्याला सहज मिळतो. त्याचबरोबर इथे चवीनुसार काळं मीठ आणि साधं मीठ टाकलेलं आहे. जर पाणीपुरी मसाला नसेल तर बाकीचे सगळे साहित्य जे वापरलेले आहे तर त्याची क्वांटिटी थोडी वाढवायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे एक लिंबाचा रस आपण इथे टाकलेला आहे. लिंबाच्या रसामुळे चव छान येते आणि कलर देखील या पाण्याचा एकदम हिरवागार असा येतो. त्याचबरोबर आपण वाटताना देखील थंड पाण्याचा लागेल तसा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे पाणी जे आहे ना एकदम हिरवगार असं झालेलं आहे. टेस्ट करून बघायचं आहे आणि गरज वाटत असेल तर मीठ वगैरे जर गरज वाटत असेल तर ते ॲड करू शकता.
किंवा पाण्याचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर तेही वाढवू शकता. पाणी टेस्ट करा आणि त्यानुसार साहित्य ॲड करा. तर हे पाणी तयार झालेलं आहे, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. इथे पाहूनच एकदम छान वाटत आहे. आणि गोड पाणी बनवताना देखील त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे कलर छान येतो. त्याचबरोबर हलकीशी तिखट टेस्ट जी आहे ना ती पाण्याला येते. पाण्याची चव जी आहे ना दोन्ही पाण्याची एकदम मस्त अशी झालेली आहे. गोड आणि तिखट पाणी तयार होतपर्यंत इकडे रगडा आपला तयार झालेला आहे. कुकर थंड झाल्याच्यानंतर इथे पाहू शकता एकदम मऊसूद असा शिजलेला आहे. आणि याच्यामध्ये एकच मीडियम साईजचा बटाटा टाकलेला आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये आवडत असेल तर जास्त क्वांटिटी तुम्ही बटाट्याची घेऊ शकता. आता हे सगळं असं मॅश करून घ्यायचं आहे. एकदम मऊ असं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे सहज असं एकदम बारीक जसं झालेलं आहे ते पाहू शकता. आता घरी जेव्हा आपण रगडा बनवतो ना तो असं उकडलेलंच बरेच जण असंच वापरतात. तर थोडंसं चटपटीत आणि एकदम बाहेर खातो तसा हवा असेल तर या पद्धतीने बनवा. तर एक चमचा तेल इथं गरम केलेलं आहे. जे हिरव्या चटणीचं वाटण होतं ना तेच थोडंसं मी साईडला काढून ठेवलं होतं, ते फोडणीमध्ये टाकलेलं आहे आणि असं हे थोडंसं हलकंसं परतून घेतलेलं आहे. थोडीशी तिखट चव जी आहे ना रगड्यामध्ये एकदम मस्त अशी लागते. त्याचबरोबर थोडीशी इथे ही भाजलेली जिरा पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं इथे हे पाव चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस इथे लो फ्लेमवर ठेवायचा आहे. सगळं मिक्स केल्याच्यानंतर जो रगडा आपण करून ठेवला होता तो टाकायचा आहे. हे असं केल्यामुळे चव जी आहे ना रगड्याची छान येते किंवा आपण जसं उकडून घेतलेलं आहे त्या पद्धतीने देखील खाऊ शकता. पण एकदमच आपल्याला मार्केटसारखं खायचं असेल, चटपटीत असा रगडा हवा असेल तर ह्या पद्धतीने नक्की करून पहा. तर सगळं हे मिक्स करून घेऊया. तर इथे दिसायला अजून एकदम मस्त असं दिसायला लागलेलं आहे. आणि आता ह्याला उकळी यायला लागली की आपल्याला फक्त उकळी येतपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता आता अर्धा किलो इथं हा रगडा आहे, तर इथे पाव छोटा चमचा मी इथे टाकलेला आहे चाट मसाला. छान अशी चटपटीत चव खाताना लागेल. आणि त्याचबरोबर एक चमचाभर इथे वरून तिखट पाणी टाकायचं आहे आणि अर्धा चमचा इथे हे गोड पाणी टाकलेलं आहे. घट्टपणा आहे पाण्याला, त्याच्यामुळे थोडंसं कमीच क्वांटिटी ठेवायची आहे. तर मस्त असे आंबट गोड तिखट चटपटीत असं पाणी आणि वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घेऊया. हा रगडा खायला एवढा मस्त असा लागतो ना की विचारता सोय नाही. नक्की या पद्धतीने करून पहा, चव तर सगळ्यांनाच आवडेल. आता आपली पाणीपुरीची सगळी तयारी झालेली आहे की हा गॅस देखील मी बंद करत आहे. सगळ्यात शेवटी वरून टाकलेली आहे मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. रगडा दिसायला एकदम मस्त असा दिसत आहे. त्याचबरोबर हे गोड पाणी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. बनवलेलं गोड पाणी आहे ना त्याचा थिकनेस पाहायचा आहे आणि त्यानुसार थोडंसं वाटत असेल तर आपण साधं पाणी ॲड करू शकतो. आता इथे तिखट पाणी देखील एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. कलरच ह्या पाण्याचा एवढा मस्त असा आलेला आहे ना की पाहूनच एकदम छान वाटतं. आता याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी बुंदी. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी हरकत नाही. मी आता जेवढं पाणी यूज करणार आहे ना तेवढं दोन्ही पाण्यामध्ये थोडीशी बुंदी टाकलेली आहे. पाहायलाही छान वाटतं आणि खायलाही छान वाटतं. तर सगळं मिक्स करून घेऊया.
आता हे सगळं असं मांडून ठेवलेलं आहे. रगडा आहे, तिखट पाणी आणि गोड पाणी. आता पुऱ्या ज्या आहेत ना मी त्या ह्या बाहेरनंच आणलेल्या आहेत, घरी देखील आपण बनवू शकतो. जर पुऱ्यांचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तर त्याप्रमाणे आपण लवकरच पुऱ्यांचा देखील व्हिडिओ अपलोड करू. तर आता ह्या पुऱ्या ज्या आहेत ना अशा वरून सगळ्या अशा ह्या फोडून घ्यायच्या आहेत. मस्त असा रगडा टाकायचा आहे, वरून दोन्ही पाणी टाकायचं आहे आणि आपल्या ह्या पुऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. पाणीपुरी तसा हा सगळ्यांचाच वीक पॉईंट आहे. इथे पाहून नक्कीच तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून पाहाल आणि नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे पाणीपुरी हे कमेंट करून न विसरता सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशा सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen मराठी रेसिपीजला सबस्क्राईब करा.